अपक्ष की पक्षातून याबाबतचा निर्णय जनतेतून घेऊ, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. शिरोळ तालुक्यात जनता मेळावा घेऊन जनता सांगेल त्याच पद्धतीनं अपक्ष की पक्षातून निवडणूक लढवायची याबाबतचा निर्णय घेऊ, असं मत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केले. ते कवठेसार येथे विविध विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच पोपट भोकरे हे होते.
यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, चालू 4.5 वर्षाच्या काळात आतापर्यंत 2000 कोटीची कामे शिरोळ तालुक्यात केली आहेत. तालुक्यातील जनतेची आढावा बैठक घेऊन जनता सांगेल त्याच पद्धतीनं अपक्ष की पक्षातून निवडणूक लढवायची याबाबतचा निर्णय घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कवठेसार गावाला या 4.5 वर्षात 5.5 कोटीची विकास कामे केली आहेत व इथून पुढेही भरघोस निधी उपलब्ध करून देणार.
फकीर साहेबांच्यापर्यंत सगळ्यांनी त्या गावच्या विकास कामाचा या ठिकाणी आढावा घेण्याचा प्रयत्न केला. 4.5 वर्षापूर्वी त्या शिरोळ तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी आपण सगळ्यांनी मला अपक्ष म्हणून दिली आणि आपण दिलेल्या संधीचं हे आपण जो विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न गेल्या 4.5 4.75 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केला. योगायोगानं आपण अपक्ष आपली उमेदवारी राहिली आपल्या सगळ्यांच्या इच्छेखातर आणि त्यातनं चांगल्या पद्धतीचं आपण अपक्ष राहिलो, त्याचं फळ सुद्धा आपल्या तालुक्याला निश्चितपणे चांगलं मिळालं असं म्हटलं तर फारसं वावगं होणार, कारण एवढा निधी विकासाला निश्चितपणे आपल्याला अपक्षाचा आपली जी ताकद होती त्याच्यामुळं आपल्याला एवढा विकास निधी खेचून आणता आला असं म्हटलं तर फारसं वावगं होणार. बंधूंनो, अजून ह्याच्यापेक्षा सुद्धा आणि दुप्पट म्हणजे जवळपास आता 2000 कोटीला आपण आता घासालोय. खरं म्हणजे जर कोरोना नसता तर 4000 कोटीला आपण जर गेलो असतो तर निश्चितपणे तो सुद्धा गेला असता. पण मध्यंतरीचा काळ माणूस माणसापासून वेगळा व्हायचा प्रसंग गेली 2 वर्ष आपल्यावर आला, पण त्याही प्रसंगामध्ये आपल्या तालुक्याला आरोग्य खातं आपल्या
यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आमदार यड्रावकर यांचं कवठेसार गावात भव्य स्वागत करण्यात आलं. गावातून फेरी चालू असताना महिलांनी त्यांची ओवाळणी केली. यावेळी यड्रावकर समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.